नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. सव्वीस नोव्हेंबर हा भारतीय संविधान दिवस म्हणून संपूर्ण भारतभर साजरा केला जातो. त्याचेच औचित्य साधून आज शनिवारी सव्वीस नोव्हेंबरला लुंबिनी वन बुद्ध विहार, साक्री रोड, धुळे येथे सकाळी अकरा वाजता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम संविधान प्रास्ताविकेचे वाचन, त्यानंतर लुंबिनी बुद्ध विहार बेचाळीस फलकांचे अनावरण करण्यात आले. तसेच संध्याकाळी विद्यावर्धिनी परिसरातील कृतिशील समाविचारी संस्थांच्या माध्यमातून बहात्तरव्या संविधान दिनानिमित्त व्याख्यान व विविध कार्यक्रम घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मान्य प्राचार्य बाबा हातेकर, कार्यक्रमाचे अध्यक्ष मान्य जिभाऊ एम जी दिवरे, प्रमुख अतिथी डॉक्टर कृष्णमोहन सैंदाने, डॉक्टर गौतम सिलवंत, नगरसेविका सुशीलाताई इसी आदी मान्यवर यांच्या सत्कार करून बौद्ध विहार या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते पुष्पफूल वाहून वंदना करण्यात आली. त्यानंतर फलक अनावरण डॉक्टर कृष्ण मोहन सैंदाने यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. प्रमुख वक्ते मान्य प्राचार्य बाबा हातेकर यांच्या व्याख्यानाला सुरुवात झाली. यावेळी प्रस्तावना प्राध्यापक खैरनार सर यांनी केले. यावेळी अशोक वाघोदे अध्यक्ष, राजेंद्र थोरात, बी बी साळवे, प्राध्यापक खैरनार सर, सिद्धार्थ जाधव, विशाल वाघोडे, नानासाहेब देवरे, बी वाघ सर, अनिल नवगिरे, प्रमोद ऐरे, अविनाश थोरात, मैरा, रवी बदाने आदी उपस्थित होते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स. गच्छामि. संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नादाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि Sikkhāpadaṃ samādiyāmi.
Bodhisattva Bharat Ratna doctor Babasaheb Ambedkar यांना वंदन करून आज लुंबिनी वन परिसर व लुंबिनी वन बहुउद्देशीय संस्थेतर्फे वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे. मान्यवरांना मी सांगू इच्छितो, सतरा सप्टेंबर एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली आम्ही या परिसरातील नागरिक एकत्र आलो. एकत्र येऊन संकल्पना मांडण्यात आली की आपल्याला या लुंबिनी वन उद्यानमध्ये विहार तयार करायचा आहे. सर्व मान्यवर या परिसरातील सदाचारी व सद्विचारी असल्या कारणाने सर्वांनी एकोप्याने पाठिंबा देऊन श्रीमान अशोकजी वाघोदे यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही सेवानिवृत्त सदस्यांची फक्त सात लोकांची समिती तयार केली. मध्ये उपाध्यक्ष बी बी साळवे साहेब, उपाध्यक्ष अर्जुन गायकवाड साहेब, सचिव राजीवजी थोरात साहेब, सहसचिव यू बी मगरे साहेब, कोषाध्यक्ष प्राध्यापक व्ही के पवार आणि प्रसिद्धी प्रमुख म्हणून मोहन मोरे, एवढे सात लोकांनी या परिसरामध्ये हे जे विहार दिसत आहे या सात लोकांच्या परिश्रमाने या ठिकाणी सुंदर असं लुंबिनी बुद्ध विहार हे तयार झालेलं आहे आणि थोड्याच दिवसात त्याचं लोकार्पण देखील होणार आहे. अनेक उपक्रम या ठिकाणी आमच्या सर्व सहकाऱ्यांतर्फे राबविण्यात येतात आणि धम्माची चळवळ ही धुळे जिल्ह्यात ही जोमाने सुरू झालेली आहे आणि ह्या चळवळीसाठी आपण सर्व मान्यवरांनी या ठिकाणी उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे कार्यकर्ते आहेत. अनेक मान्यवरांनी प्रत्येकाने योगदान दिलेलं आहे आणि या सर्व मान्यवरांचं कौतुक व्हावं त्या दृष्टीने आम्ही आपल्या जिल्ह्यातील रिपब्लिकन चळवळीचे ज्येष्ठ नेते माननीय भिवरे भाऊ यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संविधान दिनानिमित्त आयोजित केलेला आहे. माननीय बाबा हातेकरांचं व्याख्यान होईल. आदरणीय बापूसाहेब, आदरणीय डॉक्टर सिल्वन सर हे देखील मान्यवर नेहमी या विहाराच्या कार्यक्रमांना उपस्थित राहत आहेत. आपल्या प्रभागाचे नगरसेविका ईशिताई मंगला पाटील ताई यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो आणि संजय भाऊ जाधव यांचं देखील या ठिकाणी मोलाचं असं सहकार्य आहे. बन्सी भाऊ जाधव यांचं देखील मोलाचं सहकार्य आहे आणि असंच सहकार्य भविष्यात सर्व मान्यवर नागरिकांचं आपल्या या विहारासाठी व येथील उपक्रमांसाठी मिळत राहो अशी मी.
वाक्य लिहिलंय. आता त्या गोष्टींना कमीत कमी सत्तर ऐंशी वर्ष झाले, पण तरी त्याचं महत्व अजूनही कमी झालेलं नाही. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो. मध्यंतरीच्या काळात मी लोकसभा हे चॅनेल नेहमी मी बघत असतो आणि अतिथीचा सामना असतो. खासदार व्यासपीठावर जे स्पीकर असतात त्यांच्याशी भांडत असतात आणि ते एक वाक्य उद्धृत करत असतात नेहमी की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ने ये कहा था, इसके लिए हमको ये मिलना चाहिए. मित्र, याच्या मागे फार मोठा अर्थ गृहीत धरलेला आहे. आणि हे वाक्य बोलणारे कोण, तर तुम्हाला सर्वांना परिचित असलेले ओवेसी, हैदराबादचे ओवेसी. तर हा स्वतः माणूस बॅरिस्टर, त्याला कायद्याचं अतिशय ज्ञान चांगलं, लंडनहून पासून आलेले, पण त्यांना सुद्धा बाबासाहेबांच्या शब्दाची, त्यांच्या वाक्याची त्यांना आधार घ्यावासा वाटतो आजच्या घडीला सुद्धा. आणि यातच बाबासाहेबांचं खरं महत्व फार मोठं वाटतं मला. या संविधान लिहिण्यासाठी बाबासाहेबांनी किती विचार केला असेल मित्र, फार मोठा विचार केला. आताच थोरात साहेबांनी सांगितलं की संविधानाचं प्रिअम्बल लिहायचं होतं. आता प्रिअम्बल म्हणजे प्रास्ताविकच. तुम्ही बऱ्याच लोकांनी पुणे विद्यापीठ बघितलं असेल तर तेव्हा व्हाईस चान्सलर नरेंद्र जाधव होते आणि त्यांनी फ्रंटलाच एक मोठं प्रिअम्बल मोठं त्यांनी लिहून ठेवलंय. अतिशय चांगली गोष्ट केली. आणि ते प्रिअम्बल मी केव्हाही जातो तेव्हा आनंदाने वाचत असतो. आताही शपथ आपण घेतलीच आहे. पहिली गोष्ट बाबासाहेबांनी त्या ठिकाणी लिहिली की आम्ही भारतीय लोक. तेव्हा फार भांडण झाली सगळ्या लोकांची, नाही आमचा देवाचं नाव घ्या, त्याचं नाव घ्या, त्याचं नाव घ्या. बघा मित्र, एखाद्या धर्माच्या देवाचं नाव जर घेतलं गेलं तर कुठल्याही धर्म समजा आपण हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई आपण म्हणतो, तर किती मोठे भांडण झालीच ती.
आणि भारताचे शक्ल त्याच घडीला झालीच की, भारताचे तुकडे त्याच घडीला झालेच की. पण बाबासाहेबांनी एवढा मोठा विचार केला की आम्ही भारतीय लोक हे प्रास्ताविक सादर करतो आणि स्वतःला आम्ही अर्पण करून घेत आहे. ते कुठल्या देवाच्या पायाशी आम्ही देत नाही, आम्हीच अर्पण करून घेतो. म्हणजे आम्ही आमच्यावर बंधन घालून घेत असतो की आम्ही या संविधानाप्रमाणे वागू, आम्ही कुठे चुकत नाहीत. इतका मोठा विचार बाबासाहेबांनी केला होता.
चिरंजीव ठेवण्याची आमची जबाबदारी आहे. ही शपथ घेण्याची योग्य वेळ आहे ही, असं मला स्वतःला वाटतं. कारण या देशाचं संविधानच मुळात आता धोक्यात आलेलं आहे. मी शिकत होतो कॉलेजमध्ये, एक मोठी विद्वान भगिनी व्याख्यानाला आली आणि म्हणाली, इस देश के लोग भारत के संविधान की बड़ी तारीफ करते हैं. हाँ ठीक है, वो अपने जगह अच्छा है, पर वो अच्छा इसलिए है कि संविधान समिति, मसूदा समिति, ड्राफ्टिंग कमेटी जो थी, उसमें अल्लादी कृष्ण स्वामी अयंगार नाम के एक महापंडित थे. नेमकं नाव कुणाचं घेतलं तिने? ब्राह्मण माणसाचं. मोहम्मद सादुल्ला मुसलमान होते, बाबासाहेब आंबेडकर कोण होते आपल्याला सांगण्याची गरज नाही. इतरही मंडळी होती, पण त्यांचं नाव नाही घेतलं तिने. ती म्हणाली, अल्लादी कृष्ण स्वामी अयंगार थे, इसलिए भारत का संविधान अच्छा बना. आता हे अल्लादी कृष्णस्वामी अयंगार ड्राफ्टिंग समितीच्या क्वचित एखाद दुसऱ्या मिटिंगच्या पलीकडे कधीही हजर नव्हते. हे त्यांनी कबूल केलेलं आहे, आपण नाही, त्यांनी कबूल केलेलं आहे की मला नाही राहता आलं. तर मुळामध्ये हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नाही, अशीही वचनं या देशामधल्या लोकांनी म्हटलेली आहेत. एक नाव सांगतो, अलीकडे मेलेत ते, मुलायम सिंग यादव, युपीचे मुख्यमंत्री होते. काय म्हणाले होते? कौन कहता है बाबा साहब ने भारत के संविधान को लिखा? बाबू राजेंद्र प्रसाद ने लिखा. आता मुळात ते पहलवान होते म्हणून त्यांना माफ करावं लागेल आपल्याला, कारण बहुतांश पहलवानांचा बुद्धीशी संबंध कमी असतो. राजेंद्र बाबू संविधान सभेचे अध्यक्ष होते आणि त्यांनी जे शेवटचं भाषण केलं ते आजच्या दिवशी केलं, सव्वीस नोव्हेंबरला.
तो दिवसही शनिवारच होता. आज बरोबर शनिवार आहे. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास हा दिवस शनिवारचा होता. त्यांनी केलेल्या भाषणामध्येच म्हटलेलं आहे, माझ्या आयुष्यामध्ये कदाचित मी इतका चांगला निर्णय कधीच घेतलेला नसेल.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.